जी महिला डोक्यावर घागर आहे ही मी खाली घेणार आहे. तर जी महिला डोक्यावर घागर आहे ही मी खाली घेणार आहे.
नमस्कार, मी अशोक काळकुटे, तुम्ही पाहताय मराठवाडा मीडिया.
पण याच्याकरता मला
आज आपण चर्चा करणार आहोत नाईट पॉलिटिकल चर्चा, अर्थातच काळ्या राजकारणावरती चर्चा. आपण सर्वांसोबतच ही चर्चा घेऊन जाणार आहोत. अवघ्या माजी मंत्री, आजी माजी मंत्र्यांसोबत ही याच्यावरती चर्चा करणार आहोत. सुरुवात करणार आहोत याची ग्राउंड लेवल पासून. आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत प्रहार जनशक्ती पक्षाच्या गेवराईच्या महिला आघाडी तालुका अध्यक्षा. नमस्कार ताई, तुमचं मराठवाडा मीडियामध्ये प्रथमतः स्वागत.
नमस्कार.
जो गेवराईचा मतदारसंघ आहे, सध्याची निवडणूक सुद्धा जवळच येऊन ठेपलेली आहे. हे जे सध्याचे आमदार आहेत यांनी जी विकास कामे केलेली आहेत किंवा होत आहेत नाहीत, हे तुम्हीच मतदारसंघात फिरताय, तुम्हालाही माहित असेलच. मात्र तुम्हाला काय वाटतं, ही जी कामे झालेली आहेत बोगस झालेली आहेत की योग्य झालेली आहेत नेमकी?
हे कामं झालेले आहेत असं दिसतात नुसते झाले म्हणून, पण कामं काय झालेले नाहीत. कामं हे बोगस झालेले आहेत,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की या आमदारांनी जी कामं केली ती दर्जेदार कामं केलेली नाहीयेत.
दर्जा केलेले नाही आहेत, ते कामं बोगस झालेले आहेत असे दिसतात, असे पण झालेले नाही आहेत ते कामं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की हे जे आमदार आहेत या विधानसभेच्या या सर्कलसाठी योग्य नाहीयेत?
हे सर्कलसाठी ते योग्य आहेत नाहीत, ते असे दिसतात पण असे योग्य आहे नाहीत.
ओके, ठीक आहे. नंतरच ही जी विधानसभेची आता निवडणूक लागणारच आहे, अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपलेली आहे ही विधानसभेची निवडणूक, याच्यामध्ये तुमचं नेमकं काय पाऊल असेल पुढचं?
का आमचे बच्चे भाऊ जर ते म्हणले समजा आपल्याला असं टाकायचा फॉर्म टाकायचा, मतदानला उभं राहायचं, हे असं जर म्हणले समजे आमचे जर बच्चे भाऊ जर म्हणले प्रहारमधले तर आम्ही त्याला काही हरकत नाही.
म्हणजे म्हणजे प्रहार म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तुम्ही गेवराईच्या विधानसभा मतदारसंघावरती झेंडा फडकवण्याचं स्वप्न बघताय.
हो बघतात ना, हो बघतात ना.
लढवली विधानसभेची ही जर तुम्ही निवडणूक लढवून जर तुम्ही पुढच्या येत्या काळामध्ये जर आमदार आमदार म्हणून जर निवडून आले, तुमचे प्रहार जनशक्ती पक्षाचे जे कोणी उमेदवार दिलेले असतील, तर प्रथम या मत मतदारसंघासाठी पहिलं पाऊल काय असेल तुमचं?
माझं पहिलं पाऊल हेच असेल, तालुक्याकरता काम करणार, हे गरीब गुरीब जे लोक आहेत यांच्याकरता पगार चालू करणार, अपंग आहेत यांच्याकरता बघणार, शेतकरी जे बंधू आहेत यांच्याकरता खूप काळजी घेणार.
ओके, तुमच्या जो गेवराईचा मतदारसंघ आहे याच्यामध्ये सर्वात मोठा प्रश्न सध्या समोर येतोय, मराठवाड्याचा प्रश्न म्हणून पाहिलं जातं. याच्याकडे जो पाणी प्रश्न आहे याच्यावरती आमदार माजी आमदार तुमचे जे माजी मंत्री आहेत येथील बदामराव पंडित यांनी देखील स्टेटमेंट दिलं होतं की हा जो डॅमचा प्रश्न आहे, हे जो डॅम आहे हा होऊ शकत नाही, याच्यासाठी लोक आंदोलन करतायत, याच्या याच्याविषयी तुमची काय नेमकी भूमिका आहे?
ही नुसती बोललेत पण करीत काहीच नाही. तर सध्या आमच्या गावाला काय पाणीच नाही आहे, खूप पाण्याची अडचण आहे.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, उपकॅनॉल होऊ शकतो का?
होऊ शकतो.
केलं तर होऊ शकतो ना, नाही केलं काहीच होऊ शकत नाही, पण करणार पाहिजेत ना. हे आमचे बच्चे भाऊच करणार आहेत, जनशक्ती प्रहार. बाकीचे काय होत नाही काम, बाकीचे कोणाचे नाही. आमचे कसे आहेत, आमचे गरीब लोक खूप आहेत, त्यांच्याकरता काय सुद्धा करीत नाहीत. त्यांना पाणी नाही, जनावराला छावणी नाही आहे, काय सुविधा नाही. तर.
ओके, आता पाहिलंय आपण की या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्ष गेवराईच्या विधानसभा मतदारसंघाच्या आखाड्यात उतरणार आहे. या यामध्ये देखील माजी मंत्री बदामराव पंडित यांनी देखील प्रश्नावरती या पाणी प्रश्नावरती स्टेटमेंट दिलं होतं. या पाणी प्रश्नाच्या स्टेटमेंटवरती प्रहार जनशक्ती पक्षाच्या महिला आघाडीच्या ज्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा आहेत यांनी घणाघाती हा प्रहार केलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जर कामे केली तर होतात आणि उप कॅनॉल हा होऊ शकतो असं देखील त्यांनी सांगितलं आहे.
आजच्या नाईट पॉलिटिकल चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या गेवराईच्या महिला आघाडी तालुका अध्यक्षा लताताई पंडित यांचा अल्पसा परिचय आहे. मुक्काम पोस्ट शेकटा, तालुका गेवराई. यांनी एकशे अडतीस ग्रामपंचायतींपैकी साठ ग्रामपंचायतीतील दिव्यांगांचे विविध प्रश्न मार्गी लावले होते. पंचायत समिती गट विकास कार्याबाबत राखीव निधीमधून चाळीस हजार रुपयांचे वाटप दिव्यांगांसाठी प्रत्येकी चाळीस हजार रुपये वाटप केले होते. याबरोबरच अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायती प्रश्न लवकरच मार्गी लावणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयावरती निराधार पगारांबाबत विविध आंदोलने, नेत्र तपासणी शिबिर, विविध सामाजिक उपक्रम, निराधारांना कपडे वाटप याबरोबरच विविध अशा अनेक सामाजिक कार्यक्रम.